मिळण्याचा आमचा आग्रह आहे. कार्यकर्त्यांमध्ये जर जागा मिळाल्या नाही तर मोठी नाराजी पसरण्याची शक्यता आहे. समाजामध्येही मला हे प्रश्न विचारणारे लोक आहेत की तुम्हाला जागा नाही दिली तर तुम्ही काय करणार? तर जागा नाही दिल्या तर मी काय करणार? तर आता माझी भूमिका तर हीच आहे की जागा तर आमचा अधिकार, आमचा हक्क आहे, त्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे. पण अनेक प्रश्नांच्यामुळं आम्ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. नरेंद्र मोदी हे बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं अखंड भारताचं, ते पूर्ण करण्याचा ते प्रयत्न करत आहेत, भारताला मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत. देशाचा दोन हजार सत्तेचाळीसला ज्यावेळेला शंभरावा स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करू त्यावेळेला देश एकदम उच्च. फडणवीसजी माझ्या जागेसाठी प्रयत्न करतायत. मी जी शिर्डी जागा मागितलेली आहे त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे सिटिंग खासदार आहेत आणि त्यामुळे ती अडचण आहे. पण एका प पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये, व्यक्तीचा विचार झाला पाहिजे. पण आम्हाला तिकीट एखादं देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे. आणि दोन जागा आमच्याकडे कॅन्डिडेट सोलापूरला राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते शिक्षण संस्था इथं चालवत आहेत, हॉटेलही चालवत आहेत, पार्टी इथं चालवत आहेत. आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे, त्यामुळे म्हणजे मिळेल आमच्या दोन जागा निवडून आल्या तर. म्हणून थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं बी जे पीकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका आहे यावी. आणि आम्हाला समाजातील लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही. तर ठीक आहे, आमचा मंत्री नसेलही आता, जेवढे होईल तेवढ्याला होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच ना. सरकारमध्ये आर पी I सुद्धा त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि ज्या वेळेला सेना भाजपसोबत आर पी आयला त्यावेळेला महायुती झालेली आहे. आता हे नवीन मित्र आल्यामुळं महायुती झाली असं नाही आहे. शिवसेना आणि भाजपला युती म्हणायचे. ज्यावेळेला आमच्या पक्षाने निर्णय घेतला की बी जे पी सेनेसोबत जायचं त्यावेळेला आपण सर्वांनी त्याची युतीला महायुती म्हणून आपण संबोधलेलं आहे. त्यामुळं त्याचा विचार गंभीरपणे करावा अशी आमची विनंती आहे. आहे त्यामुळं मला असं वाटतं की सर्वांना घेऊन जाण्याची भूमिका सध्याच्या बी जे पीच्या नेतृत्वाखालची एन डी ए सरकारची आहे. आणि आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामवर एकत्रित आलेलो आहोत. काय मुद्द्यावरती जरूर अवश्य मतभेद असतीलही, पण एन डी एसोबत जॉर्ज फर्नांडिस होते, शरद यादव होते, नितीश कुमार होते, ममता बॅनर्जी होत्या, नवीन पटनायक होते, D M K D M K जे करुणानिधींची आहेत ती सुद्धा त्यामध्ये होती. त्यामुळं मला असं वाटतं की तसं परिवर्तन समाजामध्ये झालेलं आहे. त्यामुळं जरी बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतलेली असली तरी त्यांना तो अधिकार आहे.
पण ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आणि महाविकास आघाडी त्यांना घेईल असं मला वाटत नाही.
हेगडे चारशे जागा आम्हाला आल्यानंतर आम्ही भारतीय संविधान बदलणार आहे असं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. यावर तुमचं काय?
मला वाटतं की हेगडे जे आहे ते हेगडे बऱ्याच वेळेला कधी कधी दलितांच्या विरोधामध्ये कधीतरी असे अनपेक्षित अशा पद्धतीची भूमिका ते मांडत असतात आणि त्या भूमिकेचा आणि नरेंद्र मोदींचा काही संबंध नाही, त्यांच्या भूमिकेचा आणि बीजेपीच्या भूमिकेचा कसलाही संबंध नाही आहे. भारतीय जनता पार्टीने आपली भूमिका पूर्णपणे बदललेली आहे. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची भूमिका लिमिटेड होती त्यावेळेला त्यांचे दोनच खासदार होते नाईन्टीन एटी टूमध्ये. आता त्यांचे अटलजींच्या काळामध्ये एकशे ब्याऐंशी झाले, नरेंद्र माननीय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये दोनशे ब्याऐंशी झाले, नंतर तीनशे तीन झाले, आता तीनशे सत्तरपर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आता हेगडे जे आहे ते हेगडेंच्या हेगडे नेहमीच विपर्यस्त अशा पद्धतीची भूमिका मांडत असतात आणि संविधान बदलण्याचा कोणालाच अधिकार नाही. ज्यांना संविधान बदलायचं असेल त्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही आहे. संविधानाचं जे प्रियांबल आहे त्याच्यामध्ये कसलाच बदल होऊ शकत नाही. पण नवीन कायदे जे आहेत तो करण्याचा अधिकार आहे. जसा आता महिला आरक्षणाचा कायदा झाला ना नवीन, अशी रोज प्रत्येक सेशनमध्ये पार्लमेंटचे अनेक बिलं जे असतात, वीस बिलं, तीस बिलं, चाळीस बिलं अशी बिलं येतात आणि त्यामध्ये नवीन कायदे करण्याचाही प्रयत्न असतो, जुन्या कायद्यांमध्ये अमेंडमेंट करण्याचाही त्यामध्ये प्रयत्न असतो आणि बहुमतानी त्या ठिकाणी कायदे मंजूर, बिलं मंजूर होतात आणि त्याचे कायदे होतात. त्यामुळे संविधान कोणाला बदलता येणार नाही आणि हेगडे हेगडेच्या भूमिकेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अनेक वेळेला त्यांनी मागच्या वेळेला दलितांच्या संबंधामध्ये अशीच विपरीत भूमिका मांडलेली होती. त्यामुळे आमच्या चारशे जागा जास्त आल्या की मी संविधान बदलणार अशा पद्धतीची विपर्यस्त भूमिका, मूर्खपणाची भूमिका मांडणं योग्य नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून आपण एक जे पी नड्डा यांना एक पत्र पाठवणार आहोत.
एकोणीसशे नव्याण्णव साली.
आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आता या अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये आम्हाला दोन जागा शिर्डीची आणि सोलापूरची मिळावी अशा पद्धतीचं पत्र चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर देवेंद्र फडणवीसजी यांना आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर अमित शहा, जे पी नड्डा यांना आपण ते पत्र दिलेलं आहे. नितीन गडकरी यांच्यासोबतही काल नागपूरमध्ये माझी चर्चा झाली आणि आर पी आयला दोन तरी जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला एकदम मी राज्यसभेमध्ये आहे पण राज्यसभेवरच्या अनेक लोकांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा निर्णय बी जे पीने घेतलेला आहे. मी सुद्धा बी जे पीचा सहकारी आहे आणि मला जर शिर्डीमध्ये संधी मिळाली, सोलापूर जर जागा मिळाली तर राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते लढण्यासाठी त्या ठिकाणी उत्सुक आहेत आणि दोन जागा आमच्या निवडून आल्या तर आमच्या पक्षाला मान्यता मिळेल. त्यामुळं थोडासा पॉझिटिव्ह विचार करून या तिन्ही पक्षांनी थोडी जागा मागे एक दोन जागा मागे पुढे करून आम्हाला दोन जागा जर दिल्या तर आमचा जो आंबेडकरी मतदार आहे, दलित मतदार आहे, त्याला मोठी ताकद मिळणार आहे आणि त्याचा विचार करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि मध्यंतरी देवेंद्रजींनी आश्वासन दिलेलं आहे की नक्की मी प्रयत्न करतो.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.